शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे शिववाणी एकोणनव्वद पॉईंट सहा एफ एम कम्युनिटी रेडिओचा लोकार्पण सोहळा मास कम्युनिकेशन विभागात पार पडला. या सोहळ्याचे लोकार्पण विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना त्यांनी प्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. यासाठी मास कम्युनिकेशन विभागाचे समन्वयक डॉक्टर शिवाजी जाधव यांच्या अथक प्रयत्नातून याचा प्रारंभ आज झाला आहे. हा कम्युनिटी रेडिओ सुरू करण्याची सर्वांची इच्छा या निमित्ताने पूर्ण होत असल्याचं त्यांनी सांगितलं.
मास कम्युनिकेशनच्या प्रोग्राम अंतर्गत या वाहिनीचा समावेश व्हावा या विचारानं आपण ही वाहिनी या इमारतीमध्ये इन्स्टिट्यूट केलेली आहे. या मास कम्युनिकेशनचे कोऑर्डिनेटर डॉक्टर शिवाजीराव जाधव यांच्या अथक परिश्रमाला खरं म्हणजे आपण त्यांचं अभिनंदन करूया या निमित्तानं टाळ्यांच्या गजरात. आणि जो थोडासा उशीर होत आहे असा वाटत असलेला उपक्रम योग्य वेळेत पुरा केला त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. प्रशासनाची कायम इच्छा असते की घेतलेले उपक्रम लवकरात लवकर सुरू व्हावेत आणि ते मार्गी लावावेत, त्याकरता आमचा आग्रह नेहमी असतो आणि त्या आग्रहाला त्यांनी म्हणजे त्या सगळ्या आग्रहाचा त्यांनी विचार करून आणि त्याला योग्य न्याय द्यायचा प्रयत्न डॉक्टर जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी यांना यांनी केला. त्यानिमित्त आपल्या सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो.